व्यासपीठावर उपस्थित आयरे सर, ठोके सर, ज्यांच्याकडे आजच्या कार्यक्रमाचं नियोजन होतं कासार सर, त्याचप्रमाणे WAJE sir, Jadhav madam, Bhoye madam आणि आपले सर्व शिक्षक सहकारी. दहावीचे मुलं आहेत नाही? हां, नववी आणि दहावी. तर तुम्हाला माहिती आहे आपल्याकडं 5-6 दिवसापासून दररोज कार्यक्रम होत आहेत. का होत आहेत माहिती आहे का? हां, स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव म्हणजे स्वातंत्र्य मिळून आपल्याला किती वर्ष झाले? 75. आणि हा एक आनंदाचा क्षण आहे. तो साजरा करण्यासाठी या कार्यक्रमांची रेलचेल आहे. तर 5 तारखेपासून रांगोळी स्पर्धेपासून या कार्यक्रमाला सुरुवात झाली आणि आजचा जो दिवस आहे <clears throat> याच्यामध्ये अतिशय महत्त्वाचा घटक त्यांनी निवडला आहे की मोबाईलचे दुष्परिणाम. आपल्या कळवण प्रकल्पाचे जे माननीय प्रकल्प अधिकारी आहेत मीना साहेब, त्यांनी अतिशय सुंदर पद्धतीने नियोजन केलेलं आहे आणि ते नियोजन करत असताना प्रत्येक शाळेवर ते कार्यक्रम साजरे होतात की नाही हे सुद्धा पाहण्यासाठी त्यांनी एक व्हॉट्सअप ग्रुप तयार केला आहे आणि दररोज झालेल्या कार्यक्रमांचे ते फोटो त्या ग्रुपवर आपल्याला पाठवायचे असतात. आणि साहेबांचंसुद्धा इतकं बारीक लक्ष असतं की प्रत्येक शाळेमध्ये काही जे निवडक चांगले कार्यक्रम झाले असतील, निवडक फोटो असतील, ते कळवण POच्या फेसबुक पोस्टला पेज म्हणजे फेसबुक पेज आहे त्याला ते पोस्ट करतात आणि सगळीकडे ते पानं लोकं पाहतात. ते चांगले फोटो, चांगले कार्यक्रम लोकांना दिसतात, बघतात आणि एक चांगलं कौतुक या ठिकाणी आपलं सगळीकडे होतं आहे. आजचा जो विषय आहे, कासार सरांनी चांगल्या पद्धतीने तुम्हाला सांगितलं की मोबाईलचे दुष्परिणाम आणि मोबाईलचा शोध लागल्यापासून त्याचा वापर अतिशय मर्यादित होता, पण जसजशी प्रगती होत गेली तसतसा मोबाईल हा आपला अविभाज्य घटक बनला आहे, अविभाज्य भाग बनला आहे. सकाळपासून सायंकाळपर्यंत मोबाईलशिवाय आपल्याला चैन पडत नाही आणि मोबाईल पाहिल्याशिवाय आपल्याला करमत नाही. तुम्ही खरंच हुशार आहात आणि भाग्यवान आहात की तुमच्या हातात अजून मोबाईल पडलेला नाही. पण शहरी भागामधले जे विद्यार्थी आहेत, अगदी दुसरीचा तिसरीचा, त्यांच्या हातामध्ये मोबाईल पडलेत आणि त्याचे दुष्परिणाम पण आपल्याला कळायला लागलेत. आणि याचं कारण म्हणजे त्या मुलांचे पालकच आहेत. लहान मुलगा रडतंय, त्याच्या हातात मोबाईल द्या, काहीतरी चित्र बघल, गाणं बघल आणि ते शांत होईल आणि पालकांना त्यांचं काम करायला वेळ मिळेल. हा एक त्याचा मागचा भाग आहे.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे मध्ये 2-3 वर्षापासून जो कोरोनाचा कालावधी सुरू झाला, या काळामध्ये शाळा सुरू नव्हत्या आणि तुमचं शैक्षणिक नुकसान होऊ नये म्हणून ऑनलाईन शिक्षण सुरू झालं होतं. ज्यांच्याकडं मोबाईल होते त्यांनी ते वापरले, ज्यांच्याकडे नव्हते त्यांना नवीन घ्यावे लागले. पालकांवर खर्चाचा बोजा पडलाच, पण त्याचा दुष्परिणाम असा झाला की आपल्याला ती सवय लागून गेली आणि सवय इतकी लागली की मोबाईलशिवाय आपण राहू शकत नाही. मोबाईल वापराचे जसे फायदे आहेत, फायदे काय काय आहेत आपल्याला माहिती आहे, बरोबर आहे ना? आपण दुसऱ्याशी बोलू शकतो, आपण आपलं विचार त्या ठिकाणी फेसबुक किंवा व्हॉट्सअपवर मांडू शकतो, विचारांची देवाणघेवाण होते, चांगल्या गोष्टींची देवाणघेवाण होते आणि बऱ्याच ह्या गोष्टी होतात. आर्थिक व्यवहारसुद्धा मोबाईलवर होतात. पण याच्याचबरोबर दुष्परिणामसुद्धा आहेत आणि प्रत्येक गोष्टीचे दुष्परिणाम आपल्याला माहिती पाहिजेत. तुम्ही रस्त्याने जात आहात आणि समोर खड्डा आहे, चांगला खोल खड्डा आहे मोठा, त्या खड्ड्यामध्ये पडल्यानंतर काय होईल हे आपल्याला कल्पना असते की नाही? काय होईल? पाय मोडेल, हात मोडेल, डोकं फुटेल, आपण जखमी होऊ. तसंच मोबाईलच्या वापराचे सुद्धा काय दुष्परिणाम आहेत हे आपल्याला माहिती पाहिजेत आणि सगळ्यांना ते माहिती आहेत, पण तरीही त्याचा अवलंब कोणी करीत नाही. पहिला महत्त्वाचा घटक म्हणजे मोबाईलमुळे आपली दृष्टी क्षीण होते, नजर कमी होते, चष्मा लागतो, बरोबर आहे? अरे हो की नाही? हां. दुसरी गोष्ट अशी की मोबाईलच्या ज्या लहरी आहेत त्या लहरींमुळे आपल्या शरीरावर त्याचे घातक परिणाम होतात. आपल्या शरीरामध्ये जे अवयव आहेत त्या अवयवावर त्यांचा खूप वाईट परिणाम होतो, तो आपल्याला लगेच दिसत नाही. जसं एखाद्या रोपट्यावर आपण जर औषध मारलं तर 2-3 दिवसांनी ते सुकतं, कोमजून जातं. तसंच आपल्या शरीरावर परिणाम होतात. आणि मोबाईल घेतल्यानंतर तुम्ही तासन तास एकाच ठिकाणी बसलेले असतात की नाही? मग त्याचा परिणाम काय होतो? तुमची हालचाल होत नाही, तुम्ही मैदानावर खेळायला जात नाही आणि मग त्यामुळं तुमचा शारीरिक जो विकास व्हायला पाहिजे तो विकास होत नाही. मुलं गलेलठ्ठ व्हायला लागलेत, पोट सुटलेलं आहे मुलांचं, चरबी वाढलेली आहे, थोडं चालायला लावलं की दम लागतो, धाप लागते. हे असे शारीरिक परिणाम मुलांवर झालेले आहेत. मग याच्यातून जर आपल्याला वाचायचं असेल तर आपण जाणीवपूर्वक मोबाईलचा वापर कमी केला पाहिजे.